कार्यक्रमाच्या व्यासपीठावर होल्डिंग लावलेला आहे त्याच्यावरती पुन्हा एकदा नरहरी झिरवळांचा एक मोठा फोटो लावण्यात आलेला आहे कसं कदाचित नरहरी झिरवळ जे आहे हे विधानसभेचे आता सुद्धा उपसभापती आहे त्यांचा सन्मान ठेवण्यासाठी कदाचित फोटो लावला असेल पक्षाचा कार्यक्रम पक्षाचा कार्यक्रम काय एखाद्याचा सन्मान ठेवायचा झाला पण तो पक्षात काय नाही पक्षाच्या बाहेर काय मतदारसंघ मतदार तुम्ही सोडणार अशा स्वरूपाची चर्चा विरोधकांकडून केली के जाते तुम्ही त्या ठिकाणी लढणार आहात का काही वेगळा निर्णय घेत आहेत का नेमकं काय स्पष्ट करा असं आहे की मी येवला लासलगाव मतदारसंघातच निवडणूक लढवणार आणि परत तिथे फार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार त्याच्याबद्दल जे आहे आपण उगीच काही त्रास घेऊ नका विचार करू नका चर्चा करू तुमच्या येवला मतदारसंघामध्ये एक गाव आहे त्या गावामध्ये आता मनोज जरंगे पाटलांचा चौक तयार करण्यात आलेला आहे त्याचा कुठे चार पाच माणसं येतात कुठल्या गावामध्ये बोर्ड लावतात उद्या काय हरकत नाही जिवंतपणे लावतात काय हरकत आहे तुमची <laughs>